मित्र हो, जे कोणी फक्त रक्तानेच नाही तर विचाराने देखील हिंदू आहेत ना, त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सव्वीस हिंदू पर्यटकांना त्यांच्या बायका मुलांसमोर डोक्यात गोळ्या घालून मारलं. मी हिंदू पर्यटक म्हणतोय त्याचं कारण त्या कट्टरपंथी आतंकवाद्यांनी प्रत्येकाला विचारलं, तुम्हाला धर्म काय आहे? ज्यांनी हिंदू म्हणून सांगितलं त्यांच्या डोक्यात बायका मुलांसमोर गोळ्या घातल्या आणि ज्यांनी स्वतःचा धर्म सांगितला नाही त्यांना अक्षरशः पॅन्ट काढायला लावली. विचार करा, कोणत्या लेवलची कट्टरता या आतंकवाद्याच्या मनात भरलेली आहे. ते हरामखोर ठरवूनच आले होते की फक्त हिंदूंनाच मारायचं. एका हिंदू पर्यटकाला त्याच्या बायकोसमोर गोळ्या घातल्या आणि त्यांची बायको जेव्हा बोलली की नवऱ्याला मारलं, मग मला का जिवंत सोडता, मलाही मारा, तेव्हा तो आतंकवादी काय बोलला हे एकदा त्या महिलेच्या तोंडूनच ऐका.
जिस बंदे ने मेरे पति को मारा ना, वो वही जा रहा था. मैंने उसे बोला मुझे भी मारो, तूने मेरे पति को मारा. मैंने वो मेरे सन में भी बोला तो उसने हमें नहीं मारा. उसने बोला मोदी को बोलो.
बोले ना मुझे.
पर थी, क्या बोलते, भेलपूरी खा रही थी. मेरा पति साइड में था.
हाँ, ठीक है।
एक, एक इंसान आया, उसने उसको गोली मार दी.
यहाँ पे
उसने बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी.
नहीं नहीं नहीं, आप आप टेंशन मत लो. अब बेटा आप यहाँ पे रहो, हम साथ में. मैडम ये जो वहीद साहब है प्रेसिडेंट, आप टेंशन मत लो, हम बचा देंगे, कोई बात नहीं.
मेरे पति को बचा लो, प्लीज भगवान के लिए बचा लो.
भाई तो करिए फोन दब सिमन युवा डिजाइन क्या है. ठीक है ठीक है, हम ब, ब, बचा देंगे ना, आप टेंशन मत लो. मैं आ रहा हूँ. मैं कहाँ पे आपका ये हस्बैंड? क्या हुआ इसको, क्या हुआ?
Please, please, please ask for help. We don't need
Okay, don't worry, don't worry. You okay? You need a water, sir?
Sir, we'll manage. Just ask for help.
Huh? Okay, you, you first you give the hands water, drop of water, take a drop.
अरे नहीं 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 नहीं, हम लोग, अरे हम लोग फौज हैं, हम लोग बैठो बैठो, हम लोग फौज हैं, बैठो बैठो, चलो. अरे कुछ, अरे हम लोग फौजी हैं, कुछ नहीं करेंगे, आपकी सेफ्टी के लिए आए हैं, आपकी सेफ्टी के लिए आए हैं, बैठो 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 बैठो, आपकी सेफ्टी के लिए आए हैं, हम इंडियन आर्मी हैं, बैठो.
ये इंडियन आर्मी आप टेंशन.
आप लोग कहाँ से आए हो, कहाँ से आए आप लोग? आपके बच्चे कुछ नहीं करेंगे, थोड़ा बताइए हुआ.
मार दिया मेरे
प- पति को मार दिया?
मुझे मार दो ना, मुझे मार.
नहीं नहीं बेटा शांत रहो, लो पानी पियो, पानी पियो.
मुझे मार
कहाँ कहाँ से आए लोग? हैदराबाद से.
सोशल मीडियाच्या माध्यमातून जे काही व्हिडिओ समोर आलेत ते मन हादरून टाकणारे आहेत.
कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर मोठ्या प्रमाणावर जम्मू काश्मीरमध्ये विकास होत होता. पर्यटकांची संख्या वाढून तेथील स्थानिक काश्मीरच्या लोकांना रोजगार मिळत होता. आता काश्मीरमध्ये सर्वात जास्त कोणती लोकसंख्या आहे तर मुस्लिमच ना. या मुस्लिम समाजालाच देशभरातून पर्यटनासाठी आलेल्या हिंदू लोकांपासून रोजगार मिळत होता ना. पण या कट्टरपंथी आतंकवाद्यांना त्याचं काय? काश्मीरी पंडित नरसंहारापासून ते आत्तापर्यंत त्यांचं एकच उद्दिष्ट होतं आणि अजूनही तेच आहे, रलीब गलीब चलीब, म्हणजे काफिरो अपना धर्म बदलो, नाहीतर भागो या मर जाओ. धर्म आणि नाव सांगितलं नाही तर लगेच त्यांनी गोळी नाही मारली. मुलाबाळांसमोर पुरुषांना पॅन्ट काढायला लावली आणि मग गोळ्या घातल्या. त्यांनी तुम्ही कोणत्या राज्यातून आलात हे नाही विचारलं. त्यांनी तुम्ही भाषा कोणती बोलता हे देखील नाही विचारलं. त्यांनी जात कोणती आहे हे पण नाही विचारलं. त्यांनी तुम्ही सेक्युलर प्रजातीचे आहात का हे पण नाही विचारलं. त्यांनी फक्त धर्म विचारलं, धर्म, आणि गोळ्या घातल्या. हीच टार्गेटेड किलिंग आपल्याला या आतंकवादी कारवाईतून वारंवार पाहायला मिळते. लक्षात घ्या, सगळे आतंकवादी कमी संख्येत असून पण फक्त कट्टर आहेत म्हणून आपल्याला भारी पडतायत. कारण इकडे आपण मराठा, कुणबी, धनगर, वंजारी, सुतार, लोहार, भांडारी, कोळी, चितपावन ब्राह्मण, देशस्थ ब्राह्मण, महार, मांग, चांभार, कोरकू, गोंड असल्या जातीत विभागलोय. किंवा मग हिंदी, मराठी, कन्नाडी, गुजराती, तेलुगू वगैरे अशा भाषेमध्ये विभागलोय. मित्र हो, या कट्टरपंथी आतंकवाद्यांना कायमचं ठोकायचं असेल तर आपला पाकिस्तानने बळकवलेला जो काश्मीर आहे तो पुन्हा आपल्याला घ्यावाच लागेल. कारण तिकडच्याच डोंगर दऱ्यात बसून हे आतंकवादी ट्रेन केले जातात. तिथेच त्यांचे टेररिस्ट कॅम्प आहेत. एक कॅम्प उद्ध्वस्त केला तर ते दुसरा उभा करणार आणि पुन्हा थोड्या दिवसांनी अजून एखादा आतंकवादी हल्ला करणार. मला सांगा, किती दिवस असंच चालू राहणार? मुंबईमधील त्र्याण्णवचे बॉम्ब ब्लास्ट, ट्रेनमधील सिरियल ब्लास्ट, सव्वीस अकरा दिल्लीवरील हल्ला, अक्षरधामवरील हल्ला, पंजाबवरील हल्ला, सुरतवरील हल्ला, पार्लमेंटवरील हल्ला, उरी हल्ला, पुलवामा या हल्ल्यांची लिस्ट कधीच संपणार नाही. त्यामुळं पाकव्याप्त काश्मीरच्या संपूर्ण भूभागावर आपण ताबा मिळवणं गरजेचं आहे, कारण तिथल्या डोंगरातल्या भागामध्येच हे आतंकवादी पोचले जात आहेत. या सर्व प्रकरणाची जबाबदारी टी आर एफ या आतंकवादी संघटनेने घेतलेली आहे. जसं आपल्या हिंदुस्थानामध्ये हे गल्लीबोळात मित्रमंडळ आहेत बघा, तसं पाकिस्तानामध्ये हिंदुस्थान विरोधी कारवायासाठी हे असले टेररिस्ट ऑर्गनायझेशन आहेत. एका ऑर्गनायझेशनवर जर बंदी घातली की ते दुसऱ्या नावाने संघटना उघडतात आणि काही ना काही कारवाया करतच राहतात. आणि या सर्व संघटनांना पाकिस्तान सरकारचा आणि तेथील आर्मीचा पूर्ण पाठिंबा आहे, हे तर आपल्या सर्वांना माहितीच आहे.
मित्र हो, पश्चिम बंगालमध्ये पण हेच चाललंय आणि ते कोण करतंय तर पाकिस्तानच. हो, पूर्व पाकिस्तान. बांगलादेश नाव वगैरे इंदिरा गांधींच्या काळात दिलं गेलं, पण तो पूर्व पाकिस्तानच होता हे आपण विसरून चालणार नाही. मागे बांगलादेशात हिंदूंना किती क्रूरपणे मारलं हे आपण सर्वांनी पाहिलंय. अगदी तशीच पश्चिम बंगालमध्ये आता टार्गेटेड किलिंग चालू आहे. फक्त हिंदूंनाच टार्गेट केलं जातंय. पश्चिम बंगालमधील हिंदू महिलांच्या नवऱ्यांना आणि त्यांच्या मुलांना ते आतंकवादी जीवे मारण्यासाठी घेऊन चाललेले असताना त्या महिला आतंकवाद्यांना म्हणाल्या, एक वेळ आमच्यावर बलात्कार करायचा तर करा, पण आमच्या पती आणि मुलांना सोडा. हिंदूंचा एकमेव देश असलेल्या हिंदुस्थानातच हिंदू सुरक्षित नाहीये. मित्र हो, एका विशिष्ट समाजावर अन्याय झाल्यावर भुंकणारे हे सेक्युलरवादी पाळीव कुत्रे, मग त्यात मोठमोठे पत्रकार, बॉलिवूडवाले, मोठमोठे नेते कुठे आहेत आता? हे सर्व लोक जेव्हा हिंदूवर अन्याय होतो तेव्हा साधं त्या कुत्र्यासारखं कुई कुई पण करत नाहीत. हिंदूंचा विषय आला की हे लोक मूग गिळून गप्प बसतात. पश्चिम बंगालमधील मी पुढे तुम्हाला काही व्हिडिओ दाखवतो, ते एकदा पहा.
त्यात जाफराबादचे सत्तर वर्षीय हरगोविंद दास आणि त्यांचा चाळीस वर्षीय मुलगा चंदन यांची हत्या करण्यात आली. त्यांचे कुटुंबीय अजूनही त्या धक्क्यातून सावरलेले नाहीत.
क्या बोलूं, क्या बताऊं? एक बेटा और पति दोनों ही मार दिए गए. अब हमारे संसार को कौन चलाएगा? तीन बच्चे हैं मेरे बेटे के, दो लड़के और एक लड़की, सब छोटे छोटे हैं.
मुर्शिदाबादच्या सुतीमध्ये राहणाऱ्या सतरा वर्षीय इजाजचीही या दंगलीत हत्या झाली.
मित्र हो, एक गोष्ट लक्षात घ्या, हे पूर्व पाकिस्तानातील म्हणजेच बांगलादेशी घुसखोर मुसलमान फक्त हिंदू समाजालाच नाही तर आपल्या हिंदुस्थानातील देशभक्त मुस्लिम समाजाला देखील धोकादायक आहेत, हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. आज ना उद्या पश्चिम बंगालमधील हिंदूंसारखी हीच वेळ आपल्यावरही येऊ शकते, असं मी तुम्हाला का म्हणतोय, कारण त्या पूर्व पाकिस्तानातून लाखोच्या संख्येने हे आतंकवादी मनोवृत्तीचे लोक आपल्या हिंदुस्थानात घुसखोरी करत आहेत. ही आकडेवारी एकदा पहा. ही फक्त अंदाजे सांगितलेली आकडेवारी आहे बरं का, यांची संख्या याहूनही कितीतरी जास्त असू शकते. यातले काही जण तुमच्या आजूबाजूला फिरत असतील, काही जणांकडून तुम्ही वस्तू वगैरे खरेदी करत असाल, त्यातल्याच काही जणांकडून तुम्ही चिकन मटन देखील विकत घेत असाल, काही जणांकडून बिर्याणी विकत घेत असाल. ते मागे सोशल मीडियावर किंवा न्यूजवर तुम्ही पाहिलंच असेल की कसं हे लोक जेवणामध्ये थुंकून वगैरे देतात. त्यामुळं आत्ताच सावध व्हा. आपण कोणाकडून खरेदी करतो, आपला पैसा कोणाच्या खिशात जातो, या गोष्टी समजून घ्या.
स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी त्या ममता बॅनर्जीने आतंकवादी मनोवृत्तीच्या त्या घुसखोरांना पश्चिम बंगालमध्ये घुसवून त्यांना आधार कार्ड, पॅन कार्ड एवढंच नाही तर पासपोर्ट देखील बनवून दिलेत. मित्र हो, ही लढाई हिंदू विरुद्ध मुसलमान अशी नाहीये, कारण आपल्या देशातील राष्ट्रभक्त मुसलमान कधीच असल्या गोष्टीचं समर्थन करत नाहीत. मित्र हो, या सर्व गोष्टी जर आपल्याला आपल्या घरापर्यंत येऊ द्यायच्या नसतील तर आपण फक्त जातीमध्ये, भाषेमध्ये आणि प्रांतवादामध्ये अडकून चालणार नाही. आपण हिंदू म्हणून जोपर्यंत एकजूट होत नाही आणि हिंदूंच्या हितासाठी काम करणाऱ्या राजकारण्यांच्या पक्षाच्या मागं उभं राहत नाही, तोपर्यंत कुठे ना कुठे हिंदूवर अन्याय अत्याचार होतच राहतील. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. ह्या भ्याड आतंकी हल्ल्यामध्ये मृत पावलेल्या माझ्या सर्व हिंदू बंधूंना भावपूर्ण श्रद्धांजली.